हिंदी भाषेपाठोपाठ शाळांमध्ये आता पंजाबी भाषेची सक्ती. भांडुपच्या गुरुनानक शाळेमध्ये पंजाबी पुस्तकांचं वाटप. मनसेची गुरुनानक शाळेला धडक, पुस्तके परत घेण्याचं केलं शाळा प्रशासनाला आवाहन.
या गुरुनानक शाळेत आता पंजाबी भाषा शिकवली जाणार आहे असा निर्णय घेण्यात आलेला आहे. आणि एवढंच नाही तर पंजाबी भाषेची पुस्तकं देखील पालकांना डावलून विद्यार्थ्यांना वाटण्यात आलेली आहे. आणि जेव्हा ही गोष्ट मनसे कार्यकर्त्यांना माहिती पडली, त्यांनी त्याच क्षणी गुरुनानक विद्यालयाला भेट दिली आणि हा संपूर्ण प्रकार समजून घेऊन या शाळा प्रशासनाला याबाबत जाब विचारला आहे. माझ्यासोबत मनसेचे कार्यकर्ते आहेत, थेट आपण संपूर्ण प्रकार त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. सर, नेमका काय प्रकार घडला या शाळेत?
खरं तर सरकारचा जो एक नवीन GR आलाय की 20 विद्यार्थी मिळून नवीन भाषा जर शिकायची असेल तर शाळा त्यांना शिकवू शकते. तर याच निर्णयाच्या आड आता या प्रकारची मक्तेदारी चालू झाली आहे. ही पंजाबी मायनॉरिटी शाळा आहे. या शाळेने मुलांना न विचारता डायरेक्ट पंजाबी भाषेची पुस्तकं शाळेत सर्रास वाटून टाकली आणि पहिलीपासून दहावीपर्यंत आता पंजाबी शिकवलं जाईल असं डायरेक्ट घोषित करून टाकलं. हे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला, विद्यार्थी सेनेला जसं कळलं, आम्ही या शाळेवर धडक दिली. त्यांना विचारलं की अशा पद्धतीचा हा कायदा म्हणजे जो शरयू कायद्यासारखा तुम्ही तो कायदा डायरेक्ट आणला, इम्प्लिमेंट केला, तो कशाच्या बेसवर केला आणि का केला? तर त्यावर त्यांनी माफी मागितली, आम्ही पुन्हा करणार नाही वगैरे असं सांगितलं. त्यांनी ताबडतोब आजच्या सगळी पुस्तकं विद्यार्थ्यांकडून मागवून घेणार असं देखील आम्हाला कळवलेलं आहे. त्याची आम्ही पुष्टी संध्याकाळपर्यंत करणार. फक्त मराठी आणि इंग्रजी या दोनच भाषा ते आता शिकवणार आहेत असं त्यांनी सांगितलंय. तर याच पद्धतीत भांडूप सारख्या मराठी विभागातील प्रत्येक शाळेत आम्ही अशीच धडक देणार आणि मराठी आणि इंग्रजी व्यतिरिक्त जर कुठची शाळा जर भाषा शिकवत असेल तर त्याला आम्ही आमच्या मनसेच्या मराठी सुसंस्कृत भाषेत जे शिकवायचे ते आम्ही शिकवणार.
सर, जेव्हा तुम्ही या शाळेत भेट दिली आणि शाळेच्या जे प्रशासन आहे, शाळा प्रशासन, त्यांनी ही पुस्तकं आता जी डिस्ट्रीब्यूट केलेली होती ती परत घेण्याची तुम्हाला ग्वाही दिली, तर असं त्यांनी ठामपणे काही सांगितलंय का? जर त्यांनी तसं केलं नाही तर तुमचं पुढचं पाऊल याबाबत काय असणार आहे?
सर्वप्रथम मी तुम्हाला इंटरप्ट करतो. विषय आहे की महाराष्ट्र सरकारने जो निर्णय काढला आहे की 20 विद्यार्थी असेल तर तुम्ही हिंदी शिकू शकता. मला एक प्रश्न आहे, जर 20 पालकांनी मिळून शिक्षण मंत्र्यांनी राजीनामा द्या असं बोलल्यावर शिक्षण मंत्री राजीनामा देतील का? सर्वप्रथम महानगरपालिकेच्या इलेक्शनच्या हेतूने यांचं मस्तक फिरलेलं आहे आणि तुम्ही चिमुकल्या मुलांवर भाषेचं ओझं टाकताय. विषय आहे मराठीचा, मातृभाषा मराठी, शिक्षण मंत्री मराठी, मराठी भाषेचे मंत्री पण मराठी, मग तुम्ही का हिंदीचा डाव हाकताय? तुम्हाला का उत्तर प्रदेश बिहारमधनं शिक्षक आणायचे आहेत का महाराष्ट्रात? नाही ना, महाराष्ट्रातल्याच मुलांना नोकऱ्या पाहिजेत ना शिक्षक म्हणून, मग तुम्ही का हिंदीचं हे करताय? तसंच हा गुरु नानकमध्ये प्रकार घडला. गुरु नानकमध्ये लहान मुलांना पहिली ते पाचवी त्यांना सांगितलं गेलं की तुम्ही पंजाबी भाषा शिका. का तुम्ही पंजाबमध्ये जाऊन मराठी भाषेचा शिका म्हणून बोलणार आहात का? नाही ना, महाराष्ट्र आहे हा, महाराष्ट्रात मराठीच चालणार.
त्यांना ठामपणे सांगितलं, तुम्ही जर मराठी आणि इंग्रजी या भाषा सोडून हिंदी आणि पंजाबी चिमुकल्यांवर लादण्याचा प्रयत्न केला तर साहेबांनी आम्हाला एक आदेश दिलाय, पहिला हात जोडून सांगायचं, आम्ही दुसऱ्या वेळेला हात सोडून सांगू. जो शिक्षक हिंदी किंवा पंजाबी शिकवायला घेईल लहान मुलांना, त्यांना महाराष्ट्र नवनिर्माण सेना मनसेच्या पद्धतीने मराठी भाषाही शिकवेल, हे तुम्हाला ठामपणे सांगतो.
तुमच्या माहितीनुसार ही जी पंजाबी पुस्तकं वाटली गेली आहे ती किती दिवसांपूर्वी वाटली गेलेली आहे?
हे 2 दिवसापूर्वी पंजाबी पुस्तकं वाटण्यात गेलेली आहे आणि हिंदीची पण त्यांनी वाटलेली आहे. पण त्यांना आम्ही आता ठामपणे सज्जड दम दिलाय, तुम्ही मराठी हिंदी आणि हिंदीची आणि तुम्ही जी दुसरी पुस्तकं वाचलात पंजाबीची, त्या बस झाली ती परत घ्यायची. जी परत नाही घेतली तर सोमवारी शाळा चालू झायला देणार नाही, असा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने आमच्या त्यांच्या पद्धतीत सज्जड दम दिलाय. त्याला त्यांनी दादागिरी समजावी, भाईगिरी समजावी, कोणताही अर्थ काढला तरी चालेल. मराठीसाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेना आग्रही होती आणि उद्याही आग्रही राहील, हे शाळेच्या व्यवस्थापनाने व इतर मायनॉरिटीच्या शाळांनी लक्षात ठेवावं. आज गुरुनानकला धडक आहे, उद्या तुमच्याही दरवाजावर ही धडक बसेल हे ध्यानात ठेवावं.
सर, आपल्या मुंबईमध्ये आता ही गुरु नानक आहे, इकडे पंजाबीची सक्ती केली गेली आहे. अशा अनेक शाळा आहेत, कॉन्व्हेंट आहेत, गुजराती आहेत, तर तिथेही असा काही प्रकार चालत असेल का? यावर तुमचं काय पाऊल असणार आहे?
आता मगाशी आमच्या सर्व कार्यकर्त्यांनी स्पष्टच सांगितलं, आम्ही एकदा निवेदन देणार, एकदा चर्चा करणार, तिसऱ्या वेळी जो आमचा नियम आहे तो आमचा नियमच आम्ही वापरणार. आणि तुम्ही जसं म्हणताय, आज जेव्हा निवडणूक आल्या आहेत तेव्हा मायनॉरिटी शाळांना आणि मायनॉरिटीमध्ये असणाऱ्या लोकांना खुश करण्यासाठी सरकारने नवीन नियम आणलेला आहे. आता इथे जर पंजाबी सक्ती करायची असेल ना, तर त्यांनी पंजाबी शाळा चालू करावी. हे इंग्लिश मीडियम आणि जे मराठी मीडियमचे विद्यार्थी ज्या दिवशी बॅक होतील ना यांना, त्यांच्या शाळेची प्रेझेंटी फक्त 2% असेल. त्यांना ज्यांना तमिळ शिकवायची आहे त्यांनी तमिळ शिकवा, तुमची प्रेझेंटी 0 असेल. जर ज्यांना गुजराती शाळा काढायची त्यांनी गुजराती शाळा काढा. पण आमच्या महाराष्ट्रात येऊन मराठीवरती अन्याय करायचा आणि मायनॉरिटी लोकांना खुश करण्यासाठी सरकारने हे रचलेलं चांगलं सगळ्यांना स्पष्ट दिसणारं हे षडयंत्र आहे. आणि या षडयंत्रानुसार फोडाफोडीचं राजकारण कसं करायचं हे सरकारकडनं शिकलं पाहिजे. आज देखील तुम्ही पालका पालकांमध्ये आणि विद्यार्थ्या विद्यार्थ्यांमध्ये फूट टाकतायत. तू गुजराती आहेस, तू मराठी आहेस, तू हिंदी आहेस, तू पंजाबी आहेस. हे जे सरकारचं षडयंत्र आहे, जे कॉस्मोपॉलिटन त्यांना महाराष्ट्र बनवायचं आहे, मराठ्यांचा महाराष्ट्र नको, हुतात्म्यांचा महाराष्ट्र नको आहे, संघटित असलेला अखंड महाराष्ट्र नको, त्यांना महाराष्ट्राचे तुकडे पाडायचे. जर तुम्ही बघितलं तर गेल्या 10 वर्षापूर्वी जय विदर्भ बोलणारे लोक आज मुख्यमंत्री झालेले आहेत. हे जर तुम्ही पाहिलं तर तुम्हाला कळेलच, तुमच्या ह्याच्यावरती असेल देखील. त्याच्यामुळे हा अखंड महाराष्ट्र ठेवण्यासाठी महाराष्ट्रात मराठीच पाहिजे, इतर भाषा नाही म्हणजे नाहीच, एवढंच आहे आमचं मत.
आता या मनसे कार्यकर्त्यांनी इथे घेतलेल्या निर्णयानंतर शाळा प्रशासन आपलं पाऊल मागे घेणार का? इथे जी पंजाबी सक्ती केली गेलेली आहे हा निर्णय कुठेतरी मागे होणार का? आणि या सर्व निर्णयानंतर आता मनसेचं पुढचं पाऊल काय असणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. विद्या अमृतकाल, Shaharmumbai.